सहा तारखेनंतर आम्ही अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये पायी प्रचार दौरा, पदयात्रा, गाव टू गाव, घर टू घर, शेतांमध्ये जाऊन या तालुक्यातल्या सगळ्या मतदार संघातील मायबाप जनतेला आम्ही भेटलो. तब्बल तेरा दिवसानंतर आम्ही अकोले शहरामध्ये या ठिकाणी आलेलो आहे आणि आमचा अत्यंत शेवटचा टप्पा या अकोले शहरामध्ये होतोय. गेल्या अनेक वर्षांपासून मी अकोले शहरामध्ये राहिलेलो आहे. माझं कॉलेज अकोले शहरात झालं. मी गेल्या अनेक वर्षांपासून अकोले शहरामध्ये राहतो आणि म्हणून छोट्या टपरीधारकापासून तर मोठ्या हॉटेल व्यावसायिकांपर्यंत माझे चांगले जिव्हाळ्याचे संबंध आहे, चांगले मैत्रीपूर्ण माझे सगळ्यांबरोबर संबंध आहे. आणि म्हणून आज शेवटच्या टप्प्यामध्ये ह्या बाजारपेठेतील सर्वांना भेटतोय, सगळ्यांना विनंती करतोय की बाबा आता सगळेजण मदत करा, सगळेजण सहकार्य करा. मी तुम्हाला जीव लावील, तुमचे सगळे प्रश्न सोडवील, इतरांसारखं तुमच्यावर धावणार नाही, रागावणार नाही, बाकीच्या गोष्टी करणार नाही. सगळ्यांना प्रेमाने मी जीव लावेल, सगळ्यांचे प्रश्न सोडवील, अशा प्रकारची विनंती करत करत आता हे सगळ्या बाजारपेठेमध्ये आम्ही फिरतोय. तब्बल तेरा दिवस आम्ही पायी प्रचार करत करत हजारो लोकांच्या, हजारो नागरिकांच्या घरात गेलोय, बांधावर गेलोय, गावात गेलोय, शेतात गेलोय आणि सगळ्यांना विनंती केलेली आहे की बाबा ह्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी मदत करा, मला ह्या तालुक्यातले सगळे प्रश्न सोडवायचे, सहकार्य करा. आणि मग जसं जसं पुढं पुढं जाऊ, वरच्या भागात जाऊ, खालच्या भागात जाऊ, तसं अनेक प्रश्न जसे आम्हाला निदर्शनात आले तसे आम्ही तो मांडण्याचा प्रयत्न केला. आज अकोले शहरामध्ये आलेलो आहे. खरं तर अकोले शहरात देखील सुद्धा एक वेगळे प्रश्न या निमित्तानं आपल्याला जाणवतात. अकोले शहरामधल्या नागरिकांना मी एक विनंती करतो की या इलेक्शन प्रक्रियेमध्ये तुम्ही मला मदत करा, सहकार्य करा, आमदार करा. अकोले शहरामध्ये चोवीस तास पाणी पुरवठा मी तुम्हाला करून देतो. गटारींचं व्यवस्थित नियोजन, वसलं वला कचऱ्याचं नियोजन, या सहित अनेक गोष्टी आपल्याला या निमित्तानं सोडवायच्या आहे. या शहरातील आणि कोतुळ, शेंडी, देवठाण, समशेरपूर, ब्राह्मणवाडा, बोटा, घारगाव या सगळ्या बाजारपेठांच्या टपरीधारकांना माझी एक विनंती आहे की तुम्ही सोबत राहा, मदत करा. आर्थिक दुर्बल घटकाच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रत्येक टपरीधारकाला पाच पाच लाख रुपयाचं अनुदान मिळवून देईल शासनाचं. तुमच्या सगळ्या टपऱ्या आपण चांगल्या करू, सगळेजण सोबत राहा, अशा प्रकारचं आव्हान, अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो. अकोले शहर हे तालुक्याचं नाक आहे, तालुक्याचं ठिकाण आहे आणि म्हणून इथून या सगळ्या मायबाप जनतेला मी एक विनंती करतो, आव्हान करतो की आमदार झाल्यानंतर तुम्ही जेव्हा प्रशासकीय कार्यालयामध्ये वेगवेगळी कामं घेऊन येतात, यलपटे मारायला लागतात, आजचं काम उद्यावर होतं, उद्याचं आठ दिवसांवर होतं आणि म्हणून आमदार झाल्यानंतर प्रशासनाबरोबर एक चांगल्या प्रकारचा समन्वय ठेवू, कामं चांगले करू.
ज्या दिवशी तुम्ही प्रशासकीय कार्यालयामध्ये येशाल त्याच दिवशी तुमचं काम होऊन तुम्ही समाधानानं घरी जाशाल, अशा प्रकारची व्यवस्था मी करून देतो. प्रशासनाला विश्वासात घेऊन एक चांगल्या प्रकारचा समन्वय ठेवू. प्रशासकीय कार्यालयांमध्ये नागरिकांचे कामं अडथळणार नाही, त्यांना जास्त वेळ ताटकळून ठेवणार नाही. जे काय काम असेल तातडीनं अधिकाऱ्यांना सांगेल की बाबा ह्या सगळ्या लोकांचं काम करून द्या, अशा प्रकारची व्यवस्था आपण सर्वजण निर्माण करून देऊ. परत एकदा या सगळ्या मायबाप जनतेला विनंती आहे की आता उमेदवार खूप आहे, आपल्याला संधी आहे, पक्ष म्हणून नाही तर व्यक्ती म्हणून निवड करा, एक चांगला माणूस निवडा, तुमचे कामं झाली पाहिजे. मतदार म्हणून तुम्ही जेव्हा मतदान करता तेव्हा तुम्हाला त्याचा फायदा झाला पाहिजे. किमान आपण ज्याला मतदान केलं त्याचं समाधान तरी वाटलं पाहिजे, पश्चाताप होता कामा नये. आणि म्हणून तुम्हाला संधी आहे, योग्य माणसाची निवड करा, पक्ष म्हणून नाही तर व्यक्ती म्हणून निवड करा. मी तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारचे बदल मी घडवून देईल, एक चांगल्या प्रकारचं काम आपल्या अकोले तालुक्यामध्ये मी चांगल्या प्रकारे उभं करेल. सगळ्यांना सोबत घेऊन पुढं जाऊ, सगळ्यांना तुम्ही म्हणशाल तशी कामं, तुम्ही म्हणशाल ती कामं मी सगळ्यांचे कामं चांगल्या पद्धतीने करेल, कोणाला नाराज करणार नाही. तुम्ही म्हणशाल त्या पद्धतीची कामं आपण तालुक्यामध्ये करू. अत्यंत सुंदर असं प्रतिसाद गेले अनेक दिवस, तेरा चौदा दिवस या मायबाप जनतेनं आम्हाला दिली. तब्बल तेरा दिवस आमचे मुक्काम झाले. मुक्कामाची व्यवस्था सुद्धा या मायबाप जनतेने केली. आम्हाला सर्वांना जीव घातलं, सांभाळलं, जीव लावला. तसाच मी आमदार झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना जीव लावेल, काळजी करू नका. इतर नेते ज्यांना आपण निवडून दिलं ते लोकांवर धावतात, तुमच्यावर धावतात, तसं मी करणार नाही. काम झालं नाही तरी चालेल, पण कोणाला मी रागावणार नाही, भांडणार नाही, धावणार नाही. अशा प्रकारची काळजी आम्ही सर्वजण घेऊ. सगळ्यांना विनंती आहे की सगळेजण सोबत राहा. जरी नेते आपल्यावर नसले, पुढारी नसले, परंतु सर्वसामान्य जनता ही आपल्याला जोडली गेली, ती आपल्यावर आहे. आणि म्हणून या तालुक्यातली निवडणूक ह्या मायबाप जनतेनं, सर्वसामान्य जनतेनं हातात घेतलेली आहे. आणि शंभर टक्के तुम्हाला सांगतो, आपला विजय होईल. या तालुक्यातली जनता आपल्याला आमदार करील आणि या तालुक्याची सेवा करण्याची संधी आमदारकीच्या माध्यमातून उपलब्ध करून देईल. अकोले तालुक्यातले जे काही शहर आहे, मग शेंडी, इकडे समशेरपूर, खिरविरे, देवठाण, अकोले, राजूर, कोतुळ, भंडारदा, ब्राह्मणवाडा, इकडं घारगाव आणि बोटा या सगळ्या शहरांमध्ये एक चांगल्या प्रकारचा विकास आपण करून देऊ. पाणी पुरवठा असेल, बाकीच्या काय भौतिक सुविधा असतील या सगळ्या करू. त्याच्या बरोबरीनं या सगळ्या बाजारपेठांच्या टपरीधारकांना आर्थिक दुर्बल घटकाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं अनुदान मिळवून देतो. पाच पाच लाख रुपये सगळ्या टपरीधारकांना मी शासनाची मिळवून दिले. एक चांगल्या प्रकारच्या टपऱ्या आपण उभ्या करून तुम्हाला सक्षम करतो, अशा प्रकारचा शब्द थांबतो. धन्यवाद.